कर्नाटकातील इंडीचे माजी आमदार रविकांत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान यावेळी कर्नाटकातील इंडीचे माजी आमदार रविकांत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, सोलापूर जिल्ह्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मिळाले, मात्र आजही माझ्या सोलापूरला रोज पाणी मिळत नाही. शहरात 6 दिवसाआड पाणी येतं. आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत. एकदा शब्द दिला की कुणाच्या बापाला ऐकत नाही. उजनी ते सोलापूर शहर पाईपलाईनसाठी 350 कोटींचा निधी देणार असून नॅशनल हायवेच्या हद्दीतून ही पाईपलाईन आणणार आहोत. कुणी अडथळा केल्यास गुन्हा दाखल करा, असा आदेशच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला.
आता ती अजून एक जी पाईपलाईन आम्ही टाकतोय त्या पाईपलाईन मधलं बरंचसं काम झालं, थोड्याशा अडचणी येत आहेत. मी पोलीस खात्याला पण सांगितलं आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबांनो, ती पाईपलाईन आता नॅशनल हायवेच्या हद्दीतनं आपण आणतोय, तरी पण कुणी जर विरोध करत असेल तर तपासा, ती जमीन खरोखरीच नॅशनल हायवेची आहे का, आणि नॅशनल हायवेची असेल आणि तिथं कोण थांबवत असेल तर त्याला सांगा, बाबा ही नॅशनल हायवेची जमीन आहे, आम्ही 3 कोटी वर काही लाख रुपये दिले, तुला थांबवता येणार नाही. प्यायचं पाणी एक अतिशय पुण्य काम सोलापूरकरांना रोज पाणी देण्याचं जे त्या पाईपलाईन मधनं आपल्याला करायचंय त्याकरता तू मदत कर. त्याने ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून कारवाई करण्याच्या सूचना देखील मी अधिकाऱ्यांना त्या बाबतीमध्ये दिलेल्या आहेत.
माजी आमदार रविकांत पाटील यांची मदत घेऊन सोलापुरात वाटचाल करायची आहे. राष्ट्रवादीत तरुण रक्ताला वाव मिळेल. लक्षात ठेवा, आपल्याला लेटर पॅड मिळाला असेल तर डोक्यातून काढा. पद मिरवायला आणि लग्नपत्रिकेत छापायला नाही हे लक्षात ठेवा. आपल्याला काम करावं लागेल. मी सकाळपासून काम करतो, माझं एकट्याचं काम पुरं पडणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
आता आपण जो निर्णय घेतला तो संघटनेसाठी, कार्यकर्त्यांसाठी घेतलेला आहे, लोकांची कामं करण्याच्यासाठी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आज मी इथं येऊन 300-400 कोटी रुपये तुम्हाला द्यायचं कबूल केलं, कशाच्या जोरावर? मी अर्थमंत्री म्हणून, मी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून, नाहीतर मी सांगितलं असतं की ठीक आहे आंदोलन करा. मित्रांनो, आंदोलनाने प्रश्न सुटत नाही, नुसता त्याच्यामध्ये वेळ जातो.
मी सत्तेत आहे म्हणून सोलापूरसाठी निधी जाहीर करतोय, पण एकमेकांना ढुसणं देत बसू नका. माझं ऐकलं नाही तर माझ्याशी गाठ आहे, अशा शब्दात अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना सुनावलं.